बिंडोक असणाऱ्या जरांगेच्या बिंडोक असणारे कार्यकर्ते आणि त्यामधून केलेल्या फेक ID नावाची पूजा वाघ, जो मनुष्य आहे परंतु महिलाच्या आडून, महिलेच्या नावाच्या आडून अनेक OBC नेत्यांवर गलिच्छ आणि शिवराळ भाषेत पोस्ट टाकणे, शिवीगाळ करणे पोस्टच्या माध्यमातून, आणि काल त्यांनी माझ्या स्वतःचा माझा नंबर त्या IDवरून व्हायरल केल्यामुळं महाराष्ट्रातून हजारो कॉल्स मला त्याच्यातून आले. त्यामधून मला जीवे मारण्याच्या धमक्या काहींनी दिल्या, काहीनं तुझा हात तोडू, पाय तोडू, तुला दिसल तिथं हाणू मारू. ह्या सर्वांना मी कुणाच्या बापाला घाबरत नाही, घाबरणार नाही, यांच्या धमक्यांना मी भीक घालत नाही. परंतु माझी बिंडोक आणि बेवड्या जरांगेला विनंती आहे की तुझ्या बेवड्या लोकांना आवर त्यांनी घातला पाहिजे. विचाराची लढाई विचाराने केली पाहिजे. तुम्ही दारू पिऊन जर शिव्या देत असाल तर आम्हालासुद्धा ते आम्हाला करता येतं, परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना, राजश्री शाहू महाराजांना, महात्मा फुलेंना, डॉक्टर बाबासाहेबांना मानणारे आहोत. आणि तुम्ही जर शिवरायांचे अवलादी म्हणून घेता आणि जर तुम्ही अशा शिव्या जर देत असतील तर छत्रपती शिवरायांना सुद्धा ती आवडणार नाही. मला तरी वाटतं ह्या छत्रपती शिवरायांच्या अवलादी नसतील, छत्रपती शिवरायांचे वंशज नसतील, छत्रपती शिवरायांचे मावळे नाही ते. हे खरं तरी निजामी मराठे आहेत, जे 10% निजामाचा कुठंतरी अवलादी असणारे हे कुठंतरी अशा भाषा वापरतात. आजही महाराष्ट्रामध्ये हुशार आणि अभ्यासू असणारा मराठा समाज असं कुठलंही कृत्य करू शकत नाही, परंतु ह्या बिंडोक जरांगेच्या नादी लागणारे 10% हे निजामी मराठे कुठंतरी महिलांच्या बाबतीत असतील, कुठल्या बाबतीत असतील असे हा शिवीगाळ करण्याचं काम करतात. ही भाषा त्यांची अतिशय, यांना कोणीही मराठे म्हणू शकत नाही. अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे. नाहीतर मग तुम्ही जर अशा भाषा वापरता तर आम्ही सुद्धा इतर मागासवर्गीयापैकी OBCमधील आहोत, आम्हाला सुद्धा शिवीगाळ करता येते, आम्हाला सगळ्या गोष्टी येतात, आमच्या पूर्वजापासून आम्हाला सगळ्या गोष्टी येतात, परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना, फुले शाहू आंबेडकरांना मानणारे आहोत. म्हणून आम्ही कुठंतरी ह्या गोष्टीला बोलण्याला आम्ही सगळ्या लोकांना आळा घालण्याचं बंधन घालत आलो आहोत. परंतु जरांगेनी खरं तर अशी पिलावळ पाळलेली आहे. जरांगेच्या आदेशानं, जरांगेच्या इशाऱ्यानं हे लोकांना माथे भडकावण्याचं, खरं तर जरांगेला मुंबईला जायचं कंटाळा आलाय, मुंबईला जायचं जीवावर आलेलं आहे, म्हणून असे काहीतरी कुठंतरी काहीतरी वाद निर्माण करण्याचा जरांगेचा प्रयत्न आहे. जरांगेला महाराष्ट्रात दंगल घडवायची आहे. ज्याप्रमाणे जरांगेने बीड जाळलंय, ज्याप्रमाणे जरांगेने छोट्या छोट्या जातीवर हल्ले केलेत, त्याप्रमाणे जरांगेला पुन्हा महाराष्ट्र पेटवायचा आहे, जरांगेला मुंबई पेटवायची. जरांगेला मुंबईला जायला लोक राहिले नाहीत म्हणून ह्या लोकांना कामं नाहीत, म्हणून हे कुठंतरी फोन करून शिवीगाळ करण्याचं काम करतात आणि त्यांना वाद वाढवून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करायचं, बाकी काही नाही.
पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, आता काय सांगितलं?
आपण या ठिकाणी तक्रार.
मी नक्कीच या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय बन्सल साहेबांची भेट घेतली आणि त्यांना डिटेल्स पूर्ण देऊन टाकल्या. ज्या ज्या फोनवरून मला धमक्या आल्यात, ज्या ज्या फोनवरून मला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या, ज्या ज्या फोनवरून मला शिवीगाळ करण्यात आली, ज्या फोनवरून माझा हात तोडू, पाय तोडू, हे सगळे वेळेसहित नंबरसहित त्यांना देण्यात आले. ज्या फोनवरून माझ्या कुटुंबाला इजा पोचू अशा धमक्या आल्या, त्या सर्वांचे नाव आणि हे सगळ्या गोष्टी पोलीस अधीक्षकांकडे मी नमूद केलेल्या आहेत. आणि नक्कीच ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र पेटवल. आणि जर याच्यावर जर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर नक्कीच आम्हालासुद्धा मग त्याच थराला जावं लागेल. आम्हालासुद्धा त्यांच्यासारखाच विचार करून जशाच तसं उत्तर द्यावं लागेल. परंतु आम्हाला ते आवडत नाही. आम्ही फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहोत. आम्हाला ते योग्य वाटत नाही म्हणून आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत. आणि आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत म्हणून जर तुम्ही ह्या जर विचार करत असाल तर आम्हाला सुद्धा पर्यायानं तो मार्ग स्वीकारायला लागल आणि तो जरांगेला परवडणारा नाही. जरांगेला आंतरवाली जाऊन जरांगेचं वस्त्रहरण करायला सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात घाबरणार नाही. त्यामुळे जरांगेनी जास्त त्या बिंडोक लोकांच्या जीवावर माज करू नये. त्यांना टार्गेट करायचं, त्यांच्या जरांगेच्या ह्या सगळ्या बिंडोक पिलावळी जरांगेच्याच अवलादी, त्या जरांगेच्या अवलादी जरांगेच्या आसपास बसणारे स्वतःच्या नावाने अकाउंट काढण्याऐवजी लेडीजच्या नावाने अकाउंट काढतात. आणि त्याच्यावरून जर तुम्ही ओबीसी नेत्यांना टार्गेट करत असाल तर तुम्हाला मुंबईला जायचा कंटाळा आला, तुम्हाला वाद निर्माण करायचा आणि दंगल पेटवायच्यात, बाकी काही नाही. आणि पूर्ण महाराष्ट्राला वेठीस धरायचे. जरांगे हा संपलेला आहे. जरांगेची मागण्या असंविधानिक, जरांगेची एकही मागणी पूर्ण होणार नाही हे जरांगेला कळतंय. म्हणून कुठतरी त्याला झोप उडालेली आणि वल्गना करून बसलाय मुंबईला जायचं जायचं नाही म्हणून हे रिकामा कुटाणा सुरू केलेला त्यांनी.
मुंबईला जाणार नाही तसं वाटतं तुम्हाला?
जायची इच्छा नाही, परंतु त्याला कोणी अडवायला येत नाही म्हणून त्याला जावं लागणार आहे. लोक राहिलेले नाही सोबत. त्याला आजपर्यंत कुठलाही मंत्री विनंती करायला येत नाही. फक्त एक ते एकनाथ शिंदे, जातीवादी एकनाथ शिंदेला जरांगेच्या सपोर्टाने कुठेतरी सरकार अस्थिर करायचं आहे म्हणून एकनाथ शिंदेनी एक मंत्री पाठवला होता आणि त्याची कुठेतरी विचारपूस केली. परंतु या राज्याचे मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार अजिबात या जरांगेकडे लक्ष देत नाहीत. त्याला राज्य शांततेने चालवायचे. जरांगेच्या इशाऱ्यावर जर राज्य चालवलं तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही हे सर्व मंत्र्यांना कळतं. त्यामुळे त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. बिंडोक असणाऱ्या जरांगेच्या बिंडोक असणारे कार्यकर्ते आणि त्यामधून केलेल्या फेक ID नावाची पूजा वाघ, जो मनुष्य आहे परंतु महिलाच्या आडून, महिलेच्या नावाच्या आडून अनेक ओबीसी नेत्यांवर गलिच्छ आणि शिवराळ भाषेत पोस्ट टाकणे, शिवीगाळ करणे पोस्टच्या माध्यमातून. आणि काल त्यांनी माझ्या स्वतःचा माझा नंबर त्या IDवरून व्हायरल केल्यामुळं महाराष्ट्रातून हजारो कॉल्स मला त्याच्यातून आले. त्यामधून मला जीवे मारण्याच्या धमक्या काहींनी दिल्या, काहीनं तुझा हात तोडू, पाय तोडू, तुला दिसल तिथं हाणू मारू. ह्या सर्वांना मी कुणाच्या बापाला घाबरत नाही, घाबरणार नाही. यांच्या धमक्यांना मी भीक घालत नाही. परंतु माझी बिंडोक आणि बेवड्या जरांगेला विनंती आहे की तुझ्या बेवड्या लोकांना आवर त्यांनी घातला पाहिजे.
विचाराची लढाई विचाराने केली पाहिजे. तुम्ही दारू पिऊन जर शिव्या देत असाल तर आम्हाला सुद्धा ते आम्हाला करता येतं, परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना, राजश्री शाहू महाराजांना, महात्मा फुलेंना, डॉक्टर बाबासाहेबांना मानणारे आहोत. आणि तुम्ही जर शिवरायांचे अवलादी म्हणून घेता आणि जर तुम्ही अशा शिव्या जर देत असतील तर छत्रपती शिवरायांना सुद्धा ती आवडणार नाही. मला तरी वाटतं ह्या छत्रपती शिवरायांच्या अवलादी नसतील, छत्रपती शिवरायांचे वंशज नसतील, छत्रपती शिवरायांचे मावळे नाही ते. हे खरं तरी निजामी मराठे आहेत, जे 10% निजामाचा कुठंतरी अवलादी असणारे हे कुठंतरी अशा भाषा वापरतात. आजही महाराष्ट्रामध्ये हुशार आणि अभ्यासू असणारा मराठा समाज असं कुठलंही कृत्य करू शकत नाही, परंतु ह्या बिंडोक जरांगेच्या नादी लागणारे 10% हे निजामी मराठे कुठंतरी महिलांच्या बाबतीत असतील, कुठल्या बाबतीत असतील असे हा शिवीगाळ करण्याचं काम करतात. ही भाषा त्यांची अतिशय, यांना कोणीही मराठे म्हणू शकत नाही. अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर मग तुम्ही जर अशा भाषा वापरता तर आम्ही सुद्धा इतर मागासवर्गीयापैकी OBCमधील आहोत, आम्हाला सुद्धा शिवीगाळ करता येते, आम्हाला सगळ्या गोष्टी येतात, आमच्या पूर्वजापासून आम्हाला सगळ्या गोष्टी येतात, परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना, फुले शाहू आंबेडकरांना मानणारे आहोत. म्हणून आम्ही कुठंतरी ह्या गोष्टीला बोलण्याला आम्ही सगळ्या लोकांना आळा घालण्याचं बंधन घालत आलो आहोत. परंतु जरांगेनी खरं तर अशी पिलावळ पाळलेली आहे. जरांगेच्या आदेशानं, जरांगेच्या इशाऱ्यानं हे लोकांना माथे भडकावण्याचं, खरं तर जरांगेला मुंबईला जायचं कंटाळा आलाय, मुंबईला जायचं जीवावर आलेलं आहे, म्हणून असे काहीतरी कुठंतरी काहीतरी वाद निर्माण करण्याचा जरांगेचा प्रयत्न आहे. जरांगेला महाराष्ट्रात दंगल घडवायची आहे. ज्याप्रमाणे जरांगेने बीड जाळलंय, ज्याप्रमाणे जरांगेने छोट्या छोट्या जातीवर हल्ले केलेत, त्याप्रमाणे जरांगेला पुन्हा महाराष्ट्र पेटवायचा आहे, जरांगेला मुंबई पेटवायची. जरांगेला मुंबईला जायला लोक राहिले नाहीत म्हणून ह्या लोकांना कामं नाहीत, म्हणून हे कुठंतरी फोन करून शिवीगाळ करण्याचं काम करतात आणि त्यांना वाद वाढून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करायचं, बाकी काही नाही.
आपण या ठिकाणी
अधीक्षकांची भेट घेतली, आता काय सांगितलं?
मी नक्कीच या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय बन्सल साहेबांची भेट घेतली आणि त्यांना डिटेल्स पूर्ण देऊन टाकल्या. ज्या ज्या फोनवरून मला धमक्या आल्यात, ज्या ज्या फोनवरून मला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या, ज्या ज्या फोनवरून मला शिवीगाळ करण्यात आली, ज्या फोनवरून माझा हात तोडू पाय तोडू, हे सगळे वेळेसहित नंबरसहित त्यांना देण्यात आले. ज्या फोनवरून माझ्या कुटुंबाला इजा पोचू अशा धमक्या आल्या, त्या सर्वांचे नाव आणि हे सगळ्या गोष्टी पोलीस अधीक्षकांकडे मी नमूद केलेल्या आहेत. आणि नक्कीच ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र पेटवल आणि जर याच्यावर जर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर नक्कीच आम्हाला सुद्धा मग त्याच थराला जावं लागेल, आम्हाला सुद्धा त्यांच्यासारखाच विचार करून जशास तसं उत्तर द्यावं लागेल. परंतु आम्हाला ते आवडत नाही. आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहोत, आम्हाला ते योग्य वाटत नाही म्हणून आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत. आणि आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत म्हणून जर तुम्ही ह्या जर विचार करत असाल तर आम्हाला सुद्धा पर्यायानं तो मार्ग स्वीकारायला लागेल आणि तो जरांगेला परवडणारा नाही. जरांगेला आंतरवाली जाऊन जरांगेचं वस्त्रहरण करायला सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात घाबरणार नाही. त्यामुळे जरांगेनी जास्त त्या बिंडोक लोकांच्या जीवावर माज करून.